नमस्कार. Mudra Shastra या मालिकेत आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. या मालिकेत आपण जाणून घेतोय ते हस्तमुद्रांबद्दल. मुद्रेद्वारे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य कसं मिळवायचं याबद्दल आपण पहिल्या भागापासून आजपर्यंत वेगवेगळ्या तत्वांबद्दल, वेगवेगळ्या प्राणाबद्दल जाणून घेतो आहोत. पाच तत्व म्हणजे आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. ही पाच तत्व आपल्या शरीरामध्ये काय कार्य करतात? प्रत्येक पेशीमध्ये ह्या पाच तत्वांचं हे योग्य प्रमाण जेव्हा असतं तेव्हा शरीर अतिशय योग्य हालचाली करत असतं, मन देखील संतुलित असतं. पण जेव्हा ही पाच तत्व असंतुलित होतात, कमी किंवा अधिक होतात, तेव्हा निर्माण होतं ते अनारोग्य. मग हस्तमुद्रा म्हणजे या पाच बोटांचं एकमेकांशी वेगवेगळी सांगड ही जेव्हा आपण घालतो तेव्हा त्यातून बिघडलेलं तत्व कसं संतुलित होतं आणि आपल्याला कसं आरोग्य मिळतं हे आजपर्यंत आपण जाणून घेतलं. त्याचबरोबर पंचप्राण. प्राण म्हणजे काय? प्रत्येक प्राण शरीरामध्ये कुठे कार्यरत असतो आणि तो बिघडल्यानंतर काय होतं आणि ते जागेवर आणण्यासाठी, रिकवर करण्यासाठी प्राणांच्या मुद्रा या देखील आपण पाहिल्या. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे पित्त, वात आणि कफ संतुलित करणाऱ्या मुद्रा. आयुर्वेद ह्या तिघांवरच आधारित आहे, पित्त, वात आणि कफ. ज्या वेळेला आपण पित्त, वात आणि कफ म्हणतो तेव्हा यामध्ये देखील आहेत ती पाच तत्व. कशी ते आपण समजून घेऊ. जेव्हा आपण पित्त म्हणतो तर पित्ताची फोड होते अग्नी अधिक जल बरोबर पित्त. जेव्हा आपण वात म्हणतो त्याचा अर्थ होतो आकाशतत्व अधिक वायुतत्व बरोबर वात. आणि जेव्हा आपण कफ म्हणतो त्याचा अर्थ होतो जलतत्व अधिक पृथ्वीतत्व बरोबर कफ. आता जेव्हा शरीरामध्ये पित्त वाढतंय, अनावश्यक पित्त निर्माण होतंय आणि त्यामुळे निरनिराळ्या भागामध्ये दोष निर्माण होत आहेत, मग अन्न व्यवस्थित पचत नाहीये, पोटामध्ये आग होतीये, ही आग छातीपर्यंत येतेय, घशापर्यंत येतेय, माउथ अल्सर होत आहेत, डोळ्यांचा दाह होतोय, त्याचबरोबरीने मायग्रेन सारखे त्रास देखील होत आहेत, अल्सरेटिव्ह कोलायटिस होतोय, आतड्यामध्ये दाह होऊन जखमा झाल्यात, त्याचबरोबरीने कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठतेचा त्रास होतोय, मूळव्याधीसारखे त्रास होत आहेत. हे सगळे त्रास दाखवत आहेत की शरीरामध्ये पित्त हे वाढलेलं आहे. पित्त म्हणजे काय? तर आपण जसं बघितलं, अग्नितत्व अधिक जलतत्व बरोबर पित्त.
आता हे पित्त कमी करण्यासाठीची मुद्रा म्हणजे पित्त शामक मुद्रा, जी आज आपण जाणून घेणार आहोत. आता इथे आपल्याला अग्नी अग्नी नक्की काय करतो हे समजून घ्यायचंय. अग्नी हा कुठलीही गोष्ट रूपांतरित करतो. अग्नितत्व, अग्नितत्वाचं महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे रूपांतरण. खाल्लेलं अन्न अग्निद्वारेच ऊर्जेमध्ये रूपांतरित होतं, सप्तधातूंमध्ये रूपांतरित होतं. शरीराला त्यातून जे जे हवंय त्या त्यामध्ये रूपांतरित करण्याचं काम अग्नी करतो. अग्नी जेव्हा योग्य असतो योग्य रूपांतरण होतं. अग्नी जेव्हा अयोग्य असतो तेव्हा अयोग्य रूपांतरण होतं आणि पुढे जाऊन दोष निर्माण होतात. आता अग्नी म्हणजे काय, तर आपला अंगठा. आपण सुरुवातीच्या भागांमध्ये प्रत्येक बोटावरचं तत्व बघितलं होतं. जेव्हा आपण अंगठा म्हणतो तर अंगठा हा अग्नितत्वाचं प्रतिनिधित्व करतो. आता हा अंगठा जेव्हा इतर तत्वांना आपण टोकाला जोडतो, रूपांतरण हे महत्त्वाचं काम आहे अग्नीचं. जेव्हा अग्नी आपण तर्जनीला जोडतो तेव्हा हे वायुतत्व, तर्जनी म्हणजे वायुतत्व, वायुतत्व संतुलित व्हायला मदत होते. जेव्हा आपण आकाशाला जोडतो आकाशतत्व संतुलित व्हायला मदत होते. जेव्हा आपण अनामिकेला जोडतो तेव्हा पृथ्वीतत्व संतुलित व्हायला मदत होते आणि जेव्हा आपण कनिष्ठिकेला जोडतो तेव्हा आपलं जलतत्व संतुलित व्हायला मदत होते. अग्नी जेव्हा टोकाला जोडला जातो तेव्हा संतुलनाची क्रिया होते. आता कुठलंही तत्व वाढलेलं असेल तर ते कमी करण्यासाठी आपण ते तत्व अग्नीच्या मुळाशी जेव्हा लावतो तेव्हा ते तत्व कमी होण्याची प्रोसेस, प्रक्रिया ही सुरू होते. जसं की जेव्हा आपण वायुतत्वाचं बोट म्हणजे तर्जनी अग्नीच्या खाली लावतो आणि त्यावर हे अग्नीचं बोट म्हणजे अंगठा हलकेच दाबतो तेव्हा वायुतत्व हे कमी व्हायला सुरुवात होते. शरीरामध्ये अतिरिक्त वायू जो आहे तो या मुद्रेने कमी व्हायला लागतो. ही आहे वायुमुद्रा. जेव्हा आकाशतत्व हे अतिरिक्त आहे म्हणजे वाढीव आहे तेव्हा ते बोट अग्नीच्या तळाशी, अंगठ्याच्या तळाशी आपण लावतो, त्यावर अंगठा किंचित दाबतो. ही झाली शून्य मुद्रा. त्याचबरोबरीने पृथ्वीचं बोट म्हणजे अनामिका जेव्हा आपण अंगठ्याच्या तळाशी लावतो आणि त्यावर अंगठा दाबतो त्यावेळेला ही झाली सूर्यमुद्रा. यामध्ये काय होतं तर पृथ्वी तत्व हे कमी व्हायला सुरुवात होते आणि अग्नितत्व हे वाढतं. जलतत्व हे जेव्हा कमी करायचे, अतिरिक्त जलतत्व कमी करायचे तेव्हा करंगळी आपण अंगठ्याच्या तळाशी लावतो आणि त्यावर अंगठा किंचित दाब देतो. ही झाली वृक्षमुद्रा.
आता या मुद्रांनी काय होतं तर हे हे तत्व कमी व्हायला मदत होते आणि त्यावर अंगठा हा दाबलेला असल्यामुळे अग्नितत्व हे काही प्रमाणामध्ये वाढतं. म्हणून आपण म्हणालो होतो की या मुद्रा जेव्हा आपण करू तेव्हा आपण सजगपणे करायला हव्यात, आपण लक्षपूर्वक करायला हव्यात. कुठलंही तत्व जेव्हा अतिरिक्त असतं तेव्हा या मुद्रांनी लगेच इफेक्ट मिळतो, पण त्याचबरोबरीने अग्नितत्व हे काही प्रमाणात वाढत असतं. जिथे आपल्या लक्षात येतं की अनावश्यक तत्व कमी झालंय तिथे ती मुद्रा थांबवायची. आता अग्नी वाढलाय, आपण आज काय बघतोय तर पित्तशामक मुद्रा. पित्त वाढलंय, अग्नी आणि जल याचं कॉम्बिनेशन म्हणजे पित्त. पित्त वाढलंय ते कमी करण्यासाठी आता हा अग्नी जो आहे तो जलतत्वाच्या तळाशी आपल्याला लावायचा आहे. म्हणजे अंगठा करंगळीच्या तळाशी लावून ही करंगळी किंचित अंगठ्यावर दाबायची आहे. अंगठा करंगळीच्या तळाशी लावून करंगळी त्याच्यावर किंचित दाबायची आहे आणि उरलेली तीन बोटं ही आपल्याला सरळ ठेवायची आहे. यानी शरीरातला अतिरिक्त अग्नी, अतिरिक्त पित्त हे कमी व्हायला मदत होणार आहे. ही मुद्रा केल्याने डोक्यापासून आपल्या गुदद्वारापर्यंत, रेक्टमपर्यंत अग्नीमुळे जे जे त्रास होतात, अगदी आपल्याला जळवाताचा त्रास असेल, तळपायांची आग होत असेल, भेगा पडत असतील आणि काही वेळेला त्यातून रक्त देखील येत असेल तरीही अग्नी वाढल्याचंच हे लक्षण आहे. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत पित्त वाढल्यामुळे, अग्नी वाढल्यामुळे जे जे त्रास होतात त्या सर्व त्रासांमध्ये ही मुद्रा आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. आपण अंगठा हा करंगळीच्या कनिष्ठिकेच्या तळाशी लावणार आहोत, कनिष्ठिका त्यावर किंचित दाबणार आहोत आणि उरलेली तीन बोटं ही सरळ अवस्थेमध्ये ठेवणार आहोत. ही झाली पित्तशामक मुद्रा. पित्ताचे त्रास आज घरामध्ये प्रत्येकालाच असतात आणि ही मुद्रा आपण केली तर हे त्रास कमी व्हायला निश्चितच मदत होईल. आहारावरही लक्ष द्यायला हवं, म्हणजे यातून आपण कायमस्वरूपी निरोगी राहू शकतो. नवीन मुद्रेसह पुढच्या भागामध्ये भेटणार आहोत, तर आज इथेच थांबूया. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.